नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक सहा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशन किंवा नवनीत प्रकाशनाची विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, सेमीच्या वर्गाची science and technology practical book, संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही, जलसुरक्षा वही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सर्व विषयांची प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि त्या विषयाची वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक सहा, उद्देश गांडूळ झुरळ या असमपृष्ठरज्जू प्राण्यांची वैशिष्ट्ये अभ्यासणे. साहित्य देण्यात आलेले आहे, कृती देण्यात आलेली आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीला आपल्याला नावं द्यायची आहेत. पंख, वक्ष, शीर्ष पुरुषा, संधियुक्त उपांगे, उदर. पुढील आकृती पहा. मुख, खंड, गुदद्वार, प्रमेखला. निरीक्षण. सृष्टी, प्राणीसृष्टी, उपसृष्टी, असमपृष्ठरज्जू, संघ, वलयी, उदाहरण गांडूळ. वैशिष्ट्ये. पहा या ठिकाणी झुरळ आणि त्याची वैशिष्ट्ये देण्यात आलेली आहे. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. एक, गांडुळाची नामनिर्देशित नसलेली आकृती दिली असेल तर गांडुळाला विशिष्ट संघात घालण्यासाठी आकृतीत कोणते विशिष्ट वैशिष्ट्ये दर्शविले पाहिजे? त्याचा ब पर्याय बरोबर आहे कायखंड खंडीभवन. दोन, कोणते समान वैशिष्ट्ये असल्यामुळे मधमाशी व झुरळ एकाच संघात आहेत? क पर्याय बरोबर आहे युग्मित संधी उपांगे. तीन, झुरळामध्ये खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नसते? त्याचा क पर्याय आहे संधी उपांगे नसलेले. चार, झुरळाच्या हृदयाला टिंबटिंब कप्पे असतात. त्याचा ड पर्याय बरोबर आहे तेरा. आणि पाच, गांडुळाच्या शरीरावर असलेल्या खंडांची संख्या साधारणतः टिंबटिंब इतकी असते. त्याचा ब पर्याय बरोबर आहे शंभर ते एकशे वीस. पुढे आहे प्रश्न, प्रश्न क्रमांक एक, वलयी संघातील इतर प्राण्यांची नावे लिहा. उत्तर जळू, निरीज, गांडूळ, नेरिल्ला, पॉलिगॉर्डियस इत्यादी.
प्रश्न क्रमांक दोन, वलयी संघातील प्राण्यांच्या प्रचलनाचे अवयव कोणते आहेत? उत्तर, वलयी संघातील प्राण्यांच्या प्रचलनाचे अवयव दृढ रोम परापाद हे आहेत. तिसरा प्रश्न, वलयी संघातील प्राण्यांचे प्रजननदृष्ट्या वैशिष्ट्य कोणते आहे? उत्तर, वलयी संघातील बहुतांश प्राणी हे उभयलिंगी असतात, तसेच काही प्राणी हे एकलिंगी देखील असतात. त्यामुळे वलयी संघातील लैंगिक व अलैंगिक पद्धतीने प्रजनन होते. प्रश्न क्रमांक चार, संधिपाद प्राण्यांच्या शरीरावर कोणत्या पदार्थाचे बाह्यावरण आढळते? उत्तर, संधिपाद प्राण्यांच्या शरीरावर कायटिनयुक्त बाह्य कंकालाचे बाह्यावरण आढळते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक सहा पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.